नमस्कार, मी Sunil Darekar, Anmol Gyan या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक बंधू भगिनी आणि सर्व सरकारी कर्मचारी यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस यामध्ये पी आर ओ यांच्यासाठी किंवा केंद्राध्यक्ष यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आणि अगदी सोप्या पद्धतीने बनवलेला हो, कारण कोणत्या पाकिटात कोणते लिफाफे घालायचे व कोणत्या लिफाफ्यामध्ये कोणते फॉर्म भरायचे यामध्ये हे सर्व अगदी सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, सदरचा व्हिडिओ हा केवळ मतदान प्रशिक्षणासाठी बनवलेला असून यामागे दुसरा कोणताच हेतू नाही. यामध्ये दाखवण्यात आलेल्या कार्यप्रक्रियेत व माननीय निवडणूक आयोगाने सांगितलेल्या निवडणूक कार्यप्रक्रियेत जर काही फरक आढळल्यास माननीय निवडणूक आयोगाने सांगितलेल्या कार्यप्रक्रियेप्रमाणेच आपण पालन करावे. ठीक आहे. हे पहा, एकूण आपल्याला यावेळी सहा लिफाफे मिळणार आहेत. हे जे लिफाफे आहेत हे मास्टर लिफाफे आहेत. एक नंबर जो लिफाफा आहे हा ई व्ही एम सोबत ठेवायची कागदपत्रे आहेत. दोन नंबरचा लिफाफा जो आहे हा छाननी संदर्भातील कागदपत्रे यामध्ये आपल्याला ठेवायचे आहेत. तीन नंबरचा लिफाफा संविधानिक लिफाफे यामध्ये सर्व असतात. चार नंबरचा जो लिफाफा आहे असंविधानिक लिफाफे यामध्ये आपण ठेवायचे आहेत. आणि पाच नंबरचा निदेश पुस्तिका, सूचना पुस्तिका, पक्की शाई इत्यादी सर्व या पाच नंबर लिफाफामध्ये आपल्याला ठेवायचे आहेत. आणि सहा नंबरचा जो लिफाफा आहे यामध्ये उर्वरित साहित्य आपल्याला ठेवायचं आहे. मित्रांनो, यामध्ये लक्षात येईल हे तीन जे एक नंबर, दोन नंबर आणि तीन नंबर जो लिफाफा आहे याचा रंग जो आहे हा पांढरा आहे. चार नंबर जो लिफाफा आहे हा पिवळ्या रंगाचा आहे. पाच नंबरचा लिफाफा खाकी रंगाचा आहे आणि सहा नंबरचा लिफाफा हा निळ्या रंगाचा आहे. ठीक आहे, तर आपण आता पाहूया लिफाफ्यावाईज कागदपत्रे आपल्याला काय काय ठेवायचे आहेत. ठीक आहे, हे पहा, लिफाफा क्रमांक एक, ई व्ही एम सोबत देण्याची कागदपत्रे हे मोहरबंद करू नयेत. मित्रांनो, सी यू एक, बी यू दोन, व्ही व्ही पॅट एक अशा पद्धतीने या लिफाफ्यामध्ये जी कागदपत्र आहेत या संदर्भातली ते आपल्याला यामध्ये ठेवायचे आहेत. लिफाफा नंबर एक, ई व्ही एम सोबत देण्याची कागदपत्रे. आता हे लक्षात घेऊया आपण, एक ऑब्लिक एक मास्टर लिफाफा आहे, म्हणजे एक नंबरचा लिफाफा, त्यामधील एक नंबरचं जे पॉकेट आहे किंवा लिफाफा आहे हे मास्टर लिफाफा आहे, म्हणजे मुख्य लिफाफा आहे, मोठा लिफाफा आहे. या याचा रंग जो आहे हा पांढरा आहे. या लिफाफ्यामध्ये आपल्याला दोन, तीन आणि चार म्हणजे एक मधला दुसरा, एक मधला तिसरा आणि एक मधला चौथा असे हे तीन लिफाफे या मास्टर लिफाफ्यामध्ये आपल्याला ठेवायचे आहेत. ठीक आहे. हा दोन नंबरचा जो लिफाफा आहे हा पांढऱ्या रंगाचा आहे, तीन नंबरचा लिफाफा हा पांढऱ्या रंगाचा आहे आणि चार नंबरचा जो लिफाफा आहे हा काळ्या रंगाचा आहे. आता आपण पाहूया लिफाफा नंबर एक ऑब्लिक दोन मध्ये काय ठेवायचं आहे. तर मतदारांनी नोंदवलेल्या मतांचा हिशोब म्हणजे नमुना सतरा क भाग एक यामध्ये आपल्याला तो ठेवायचा आहे. हे एकच पाकिट आहे आणि या पाकिटाला किंवा या लिफाफ्याला सील करू नये. लिफाफा नंबर एक ऑब्लिक तीन म्हणजे एक मधला तिसरा लिफाफा, यामध्ये केंद्राध्यक्ष अहवाल भाग एक, दोन, तीन असलेला लिफाफा या पांढऱ्या रंगाच्या लिफाफ्यामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. हा एकच लिफाफा दिला जातो आणि हा देखील सील करू नये. लिफाफा नंबर एक ऑब्लिक चार याचा रंग काळा आहे. व्ही व्ही पॅटमधील अभिरूप मतदान म्हणजे मॉकपोल चिठ्ठी ठेवलेल्या काळ्या रंगाचा हा लिफाफा आहे. तर यामध्ये ज्या चिठ्ठ्या येतात म्हणजे पन्नास अधिक सात किंवा बावन्न अधिक सात ज्या काही चिठ्ठ्या असतील या काळ्या लिफाफ्यामध्ये आपल्याला ठेवायच्या आहेत आणि त्याला सील करायचे आहे. ठीक आहे, म्हणजे हे तीन जे लिफाफे आहेत हे मास्टर लिफाफ्यामध्ये आपल्याला ठेवायचे आहेत. हे पहा, या ठिकाणी नमुना म्हणून मी लिफाफे देखील आपल्याला दाखवत आहे की एक ऑब्लिक एक हा मुख्य लिफाफा आहे म्हणजे मास्टर लिफाफा आहे. एक दोन, एक ऑब्लिक तीन, एक ऑब्लिक चार हे छोटे तीन लिफाफे आहेत. हे तीन लिफाफे आपल्याला या लिफाफ्यामध्ये ठेवायचे आहेत. चला मित्रांनो, आपण हे देखील पाहूया की यामध्ये हा लिफाफा जो आहे, वरचा जो भाग आहे तो कसा भरायचा आहे. तर फ्रॉम जे आपल्याला म्हणजे तालुका मिळाला आहे, उदाहरणार्थ दोनशे बावीस शेवगाव या ठिकाणी तो नमूद करायचा आहे आणि विदिन the म्हणजे सदोतीस अहमदनगर या ठिकाणी आपल्याला ते टाकायचं आहे. त्यानंतर नंबर ऑफ पोलिंग स्टेशन म्हणजे मतदानाचा केंद्राचा नंबर आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे आणि या ठिकाणी मतदान केंद्राचे नाव आपल्याला इथे लिहायचे आहे. अशा पद्धतीने सर्व पॉकेटवर याच पद्धतीचा मजकूर आपल्याला लिहायचा आहे. ठीक आहे, चला आता आपण पाहूया लिफाफा नंबर दोन. हा लिफाफा नंबर दोन जो आहे यामध्ये छाननी संदर्भातील कागदपत्रे येतात. या ठिकाणी त्या संदर्भात मी लिखाण पण केलेलं आहे. आता हा जो दोन ऑब्लिक एक मास्टर लिफाफा आहे याचा रंग पांढरा आहे. दोन ऑब्लिक एक हा मास्टर लिफाफा आहे, मोठा लिफाफा आहे, मुख्य लिफाफा आहे, रंग पांढरा.
लिफाफा दोन ऑब्लिक दोन म्हणजे दुसऱ्यामधला दुसरा जो आहे हा पांढऱ्या रंगाचा आहे. यामध्ये केंद्राध्यक्ष दैनंदिनी आपल्याला ठेवायची आहे. हे एकच पॉकेट आपल्याला मिळते, मोहरबंद याला करायचं नाहीये. लिफाफा दोन ऑब्लिक तीन याचा देखील रंग पांढरा आहे. मतदारांची नोंदवही नमुना सतरा अ जी मतदान अधिकारी दोनकडे असते ती नोंदवही आपल्याला या लिफाफ्यामध्ये ठेवायची आहे आणि हा लिफाफा सील करावा. या ठिकाणी पहा मी मेन्शन केलेला आहे की कोणता सील करायचा आहे, कोणता सील करू नये. ठीक आहे, याला मात्र आपल्याला सील करायचा आहे, मोहर बंद करायचा आहे. लिफाफा दोन ऑब्लिक चार याचा रंग पिवळा आहे म्हणून या ठिकाणी मी पिवळा रंग दिलेला आहे. तर मतदान केंद्राला भेट देणाऱ्या अधिकाऱ्याची जी यादी असते ती यादी यामध्ये आपल्याला ठेवायची आणि ही यादी मोहर बंद करायची नाही. लिफाफा दोन ऑब्लिक पाच याचा रंग पांढरा आहे. अंध व अपंग मतदारांची यादी म्हणजे नमुना चौदा अ व सोब सोबत जी प्रतिज्ञापत्र आहे ते यामध्ये आपल्याला ठेवायचं आहे आणि हे जे पॉकेट आहे किंवा हा जो लिफाफा आहे हा मोहर बंद करू नये. या ठिकाणी पहा दोन ऑब्लिक एक, दोन ऑब्लिक दोन, दोन ऑब्लिक तीन, दोन ऑब्लिक चार, दोन ऑब्लिक पाच अशा प्रकारचे जे लिफाफे आहेत ते हे जे चार लिफाफे आहेत या मुख्य लिफाफ्यामध्ये आपल्याला ठेवायचे आहेत. आता या ठिकाणी या लिफाफ्यामध्ये काय ठेवायचं आहे हे या ठिकाणी चौकोनामध्ये मेन्शन केलेलं आहे. लिफाफा नंबर तीन हा जो लिफाफा आहे हा संविधानिक लिफाफे याला आपण असं म्हणतो आणि सर्व लाख लावून मोहर बंद सील करावेत. अतिशय महत्त्वाचा हा लिफाफा आहे. लिफाफा नंबर तीन की ज्याचा रंग पांढरा आहे. तीन ऑब्लिक एक हा मास्टर लिफाफा आहे. लिफाफा तीन ऑब्लिक दोन पांढरा रंग आहे. मतदार यादीची चिन्हांकित प्रत की जी मतदान अधिकारी एककडे असते ती यादी आपल्याला या लिफाफ्यामध्ये ठेवायची आहे आणि याला लाख लावून सील करावे म्हणजेच मोहर बंद करावे. लिफाफा तीन ऑब्लिक तीन याचा रंग पांढरा आहे. मतदार चिठ्ठ्या म्हणजे वोटर स्लिप मतदान अधिकारी तीनकडे जे असतात ते या पॉकेटमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. याला देखील लाख लावून सील करायचं आहे. लिफाफा तीन ऑब्लिक चार याचा रंग पांढरा आहे आणि न वापरलेल्या प्रदत्त मतपत्रिका यामध्ये आपल्याला ठेवायच्या आहेत. याला पण लाख लावून सील करायचं आहे. लिफाफा तीन ऑब्लिक पाच याचा रंग पांढरा आहे. वापरलेल्या प्रदत्त मतपत्रिका व नमुना सतरा ब प्रदत्त मतांची जी यादी असते ती यादी यामध्ये आपल्याला ठेवायची आहे. याला पण लाख लावून सील करायचा आहे, म्हणजेच मोहरबंद करायचा आहे. लिफाफा तीन ऑब्लिक सहा याचा रंग पांढरा आहे. नमुना चौदा मधील आक्षेपित मतांची जी यादी असते ती यामध्ये आपल्याला ठेवायची आहे आणि याला देखील लाख लावून सील करायचं आहे. म्हणजे मित्रांनो हे जे एक दोन तीन चार पाच पॉकेट आहेत, हे पाच पॉकेट आपल्याला मास्टर लिफाफ्यामध्ये ठेवायचं आहे की ज्याचा रंग पांढरा आहे. ठीक आहे, या ठिकाणी पाहू शकता आपण लिफाफा क्रमांक चार असंविधानिक लिफाफे. हे लिफाफे कोणतेच लिफाफे मोहरबंद करायचे नाहीत. याचा अर्थ असा आहे की जे पिवळ्या रंगाचे लिफाफे जर जे आहेत ते आपल्याला सील करायचे नाहीत, मोहरबंद करायचे नाहीत. लक्षात घ्या, एकूण अकरा छोटे लिफाफे आहेत की जे आपल्याला मास्टर लिफाफ्यामध्ये ठेवायचे आहेत. सर्वांचाच रंग पिवळा आहे. ठीक आहे, चला चार ऑब्लिक दोनमध्ये काय आपल्याला ठेवायचं आहे, मतदार यादीची चिन्हांकित नसलेली प्रत यामध्ये आपल्याला ठेवायची आहे, मोहरबंद करायची नाही आहे. चार ऑब्लिक तीन यामध्ये आपल्याला मतदान प्रतिनिधी नेमणूक पत्र नियुक्ती हिशोब जो आहे नमुना दहा यामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. चारमध्ये आपल्याला ठेवायचं आहे निवडणूक कार्य प्रमाणपत्र ई डी सी नमुना बारा ब, म्हणजे ई डी सी जे फॉर्म आहेत नमुना बारा ब जो आहे तो यामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. आणि चार ऑब्लिक पाचमध्ये केंद्राध्यक्ष घोषणापत्रे जे आहेत ते आपल्याला यामध्ये ठेवायचे आहेत. चार ऑब्लिक सहा आक्षेपित मतांबाबत पावती पुस्तक व असल्यास रोकड जी असते ती यामध्ये आपल्याला ठेवायची आहे. चार ऑब्लिक सातमध्ये मतदाराकडून त्याच्या वयाबद्दलचे शपथपत्र वयाबाबतचे देण्यास नकार देणाऱ्या मतदारांची यादी यामध्ये आपल्याला ती ठेवायची आहे. चार ऑब्लिक आठमध्ये न वापरलेल्या व खराब झालेल्या कागदी मोहरा म्हणजे पेपर सील जो आपण म्हणतो किंवा विशेष खुण्या चिठ्ठ्या म्हणतो, स्पेशल टॅग म्हणतो, ते आपल्याला यामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. चार ऑब्लिक नऊमध्ये न वापरलेल्या मतदार चिठ्ठ्या म्हणजे वोटर स्लिप यामध्ये आपल्याला ते ठेवायचे आहेत. चार ऑब्लिक दहामध्ये नियम एकोणपन्नास एम ए अन्वये मतदाराच्या प्रतिज्ञापत्राचा नमुना जो असतो तो यामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. चार ऑब्लिक अकरा या लिफाफ्यामध्ये अनुपस्थित, स्थलांतरित व मृत यादीमध्ये नाव असणाऱ्या मतदारांचे प्रतिज्ञापत्र जे आहे ते यामध्ये आपल्याला ठेवायचं आहे.
चार ऑब्लिक बारा पोलीस ठाणे प्रभारी यास पाठवायचे तक्रारपत्र यामध्ये आपल्याला ते ठेवायचं आहे. आणि मित्रांनो, हे याचा जो रंग आहे हा सर्व पॉकेटचा रंग, सर्व लिफाफ्याचा रंग पिवळा आहे आणि कोणताच लिफाफा मोहर बंद करू नये. या ठिकाणी आपण नमुना पाहू शकता. हे छोटे पॉकेट्स आहेत आणि हे दोन थोडे मोठे आहेत. हे सर्व पॉकेट आपल्याला चार एक म्हणजे मुख्य लिफाफ्यामध्ये ठेवायचे आहेत. लिफाफा नंबर पाच यामध्ये निदेश पुस्तिका, सूचना पुस्तिका, पक्की शाई या पॉकेटमध्ये ठेवायचं आहे. आणि या सर्व पॉकेटचा जो रंग आहे हा खाकी रंग आहे, म्हणजे ब्राऊन रंगाचे ते आहेत. मास्टर लिफाफा खाकी रंगाचा आहे. पाच ऑब्लिक दोन याचा रंग देखील खाकी आहे. यामध्ये मतदान केंद्राध्यक्षाची निदेश पुस्तिका म्हणजेच माहिती पुस्तिका यामध्ये आपल्याला ती ठेवायची आहे, मोहर बंद करायची नाही. लिफाफा पाच ऑब्लिक तीन याचा रंग देखील खाकी आहे. यामध्ये C U, B U, V V PAT यांची जी माहिती पुस्तिका असते ती यामध्ये आपल्याला ठेवायची आहे, मोहर बंद करायची नाही, म्हणजे हे पॉकेट मोहर बंद करायचं नाही. लिफाफा नंबर पाच ऑब्लिक चार याचा रंग देखील खाकी आहे. वापरलेली व न वापरलेली शाईची बाटली यामध्ये ठेवायची आहे आणि ती सांडू नये म्हणून आपल्याला ती मोहर बंद करायची आहे किंवा नियमानुसार तिला आपल्याला सील करायचं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीचं या ठिकाणी आपण नमुना पाहतोय. खाकी रंग आहे या पॉकेटांचा. लिफाफा क्रमांक सहा हा जो लिफाफा आहे हे उर्वरित साहित्य यामध्ये आपल्याला ते ठेवायचं आहे. एकूण छोटे सहा पॉकेट्स आहेत आणि एक मास्टर लिफाफा या ठिकाणी आहे. याचा रंग निळा आहे, म्हणजे सर्व पॉकेटचा जो रंग आहे हा निळसर आहे, लक्षात राहू द्या. तर सहा ऑब्लिक दोनमध्ये काय ठेवायचं आहे आपल्याला की निवडणूक लढणाऱ्या उमेदवारांची यादी नमुना सात अ. लिफाफा सहा ऑब्लिक तीन उमेदवारांच्या स्वाक्षरांची छायांकित प्रत यामध्ये आपल्याला ठेवायची आहे. सहा ऑब्लिक चारमध्ये इतर न वापरलेले नमुने यामध्ये आपल्याला ठेवायचे आहेत. लिफाफा सहा ऑब्लिक पाच मतदान केंद्राध्यक्षांची धातूची मोहर म्हणजे पितळी शिक्का जो असतो तो यामध्ये आपल्याला ठेवायचा आहे पाच नंबर पॉकेटमध्ये. लिफाफा सहा ऑब्लिक सहा बाणफुलीचे चिन्ह असलेला रबरी शिक्का ज्याला आपण विभेदक चिन्ह म्हणतो ते यामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. आणि शेवटचं जे पॉकेट आहे सहा ऑब्लिक सात यामध्ये शाईची बाटली ठेवण्यासाठी वापरलेला कप यामध्ये आपल्याला तो ठेवायचा आहे आणि याला फक्त चिटकवायचा आहे डिंकाने किंवा फेविकॉलने. तर अशा पद्धतीने आपण एकूण सहा लिफाफे पाहिलेत आणि त्या सहा लिफाफ्यांमध्ये छोटे छोटे लिफाफ्यांमध्ये कोणते कागदपत्र आपल्याला ठेवायचे आहेत हे आपण पाहिलं. मित्रमंडळींनो, हा व्हिडिओ आपणासाठी अतिशय महत्त्वाचा ठरेल अशी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.